नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कारण का तुम्ही व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये तुम्ही काय करता, सबस्क्राईब नावाचं बटन दाबायला विसरता आणि मग पुढे व्हिडिओ पाहत असता आणि सबस्क्राईब होत नाही आणि पुन्हा तुम्हाला व्हिडिओ येत नाही. मित्रांनो, चला आपण एक नवीन भन्नाट अशा ऑफर घेऊन आलेलो आहे. ही ऑफर अशी आहे मित्रांनो की तुम्ही पाहता क्षणी तुम्हाला असं वाटेल की ही तर का खरेदी करू नये. आणि ही वस्तू जी आहे ना, ती वस्तू तुम्ही एकच नंबर क्वालिटीची 50 cc 4 stroke backpack brush cutter with gift तुम्हाला रोटर भेटणार आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला या सगळ्या वस्तू मांडलेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे हा रोटर जो आहे ना, हा रोटर आहे तुम्हाला डाळिंबीच्या बागेमध्ये खुरपणीचं काम करण्यासाठी एकच नंबर रोटर आहे. तर हा रोटर, त्यानंतर ही बॅकपॅक असणारी मशीन, त्यानंतर ही त्याची बॅकपॅकची दांडी, त्यानंतर ही ब्लेड. बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळं साहित्य मी तुमच्या समोर मांडलेलं आहे. हे सर्व साहित्य, गॉगल, हे सर्व साहित्य आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो हँड ग्लोव्ह, हे सगळ्याची टोटल कॉस्टिंग जर काढली तर 30,000 रुपये कॉस्टिंग होते मित्रांनो. परंतु हे जी ऑफर किती रुपयाला मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे किंवा घरपोच देणार आहे, याची सगळी माहिती मी तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. बघा, या ठिकाणी आपण हे मशीन जे आहे ते मशीन आपण शेतकरी बांधवांना देण्यासाठी एक तुम्हाला सांगतो की हे मशीन काय काम करतं. सुरुवातीला आपला पहिला मुद्दा आहे की हे Brush cutter आहे. Brush cutter म्हणजे गवत कापणी मशीन, त्याचबरोबर खुरपणी मशीन. आता या ठिकाणी तुम्हाला मशीनचा उपयोग सांगितला म्हणजे काय काम करतं. आता कसं काम करतं, तर तुमच्याकडे डाळिंबीची बाग असेल, तुमच्याकडे मका असेल किंवा तुमच्याकडं जे तण उगवलेलं शेत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही रोटर मारू शकता. आणि डाळिंबीच्या बागेमध्ये ज्यावेळेस आपल्या झाडावर फळं असतात, फळधारणा ज्यावेळेस झाडावर असते त्यावेळेस आपण जी काय कोराजिन नावाचं औषध असेल किंवा तणनाशक असेल ते तुम्ही मारू नाही शकत. का तर क्वार्चिंग येतं पिकाला, म्हणजे त्या फळाला. म्हणून साठी तुम्ही काय करा तर हे ब्रश कटरचा वापर करा. म्हणजे हे तुम्हाला सांगतो की कुठं वापरायचं त्यासाठी. दुसरी गोष्ट मित्रांनो, याचा वापर करणं गरजेचं आहे का, तर निश्चितपणानं आता मजूर भेटत नाही आणि मजुरावर एक पर्याय म्हणून हे आपण मशीननं शेती, आधुनिक अवजारानं शेती करणं काळाची गरज आहे मित्रांनो. आणि म्हणून साठी ही आधुनिक अवजारानं शेती करणं यासाठी तुम्हाला ह्या आधुनिक अवजारांचे हे व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवत असतो. या व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि दुसऱ्या आपल्या मित्रांना सुद्धा पाठवत जावा की जेणेकरून त्यांना ह्या मशीनची सगळी माहिती पोहोचेल. मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो की मशीन कुठल्या कुठल्या आहेत. 48 सीसी आहे, 52 सीसी आहे, 63 सीसी आहे.
ह्या आहे टू स्ट्रोक मशीन. त्यानंतर 35 सीसी आहे, 38 सीसी आहे, 39 सीसी आहे आणि 50 सीसी आहे ह्या फोर स्ट्रोक मशीन. तर आता मी जी तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे सगळ्यात टॉप मॉडेल, बेस्ट मॉडेल, सगळ्यात चांगल्या क्वालिटीचं मशीन आणि ते मशीन आहे 50 सीसी फोर स्ट्रोक. तुम्हाला सांगतो की बरेच शेतकरी बांधवांना सांगितलं जातं की हे 50 सीसी घ्या, परंतु त्याच्यावर कुठेही बेंचमार्क नसतो की हे 50 सीसी कसं ठरवायचं. तर म्हणून साठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो की 50 सीसीचा जो पिस्टन या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, मी तुम्हाला पिस्टन दाखवणार आहे की जो पिस्टन 50 सीसी आहे आणि तो 50 सीसी असल्यामुळं या पिस्टनच तुम्हाला सोबत फ्रीमध्ये आम्ही देणार आहे. आता हा बघा, ह्याची साईज बघा, तर हे होंडा टाईपचं 50 सीसी मशीन तुम्ही जर मार्केटमध्ये घ्यायला गेला, ह्याची किंमत तुम्हाला सांगतो, ह्याची किंमत नाही सांगत पण मार्केट किंमत सांगतो 30,000 रुपये आहे. परंतु आज मी तुम्हाला एक ऑफर या ठिकाणी देणार आहे, जी ऑफर विशिष्ट अशी ऑफर असणार आहे. ती ऑफर जर तुम्ही लक्षात घेतली तर मित्रांनो तुम्हाला खरोखरच त्याचा निश्चितपणानं फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून साठी हे जे पिस्टन आहे, हे पिस्टनची क्वालिटी मी तुम्हाला जवळ आणून दाखवतो. हे बघा, ही क्वालिटी पिस्टनची, हे 50 सीसी फोर स्ट्रोकचा पिस्टन आहे, त्यासोबत हे रिंग सेट आहे, हे प्लग आहे. तुम्हाला प्लग मात्र 35 ला आणि 50 ला सेमच बसतो, परंतु पिस्टन 35चा वेगळा राहतो आणि 50 सीसीचा वेगळा राहतो. म्हणून लक्षात घ्या, 50 सीसीचा फायदा म्हणजे काय, तर ताकद जास्त असते. पहिला फायदा ताकदीचा आहे. दुसरा फायदा फोर स्ट्रोक असल्यामुळे मित्रांनो ॲव्हरेज जास्त आहे. तर बरेच माझे शेतकरी बांधव व्हिडिओ पाहत असतात. आपली फॅमिली 1,17,000-18,000ची सबस्क्रायबरची फॅमिली झालेली आहे. एका व्हिडिओला 1 करोड व्ह्यूज आलेले आहेत. तर हे सर्व तुमचा आशीर्वाद आहे. धन्यवाद मित्रांनो, असाच आमच्यावर पाठीवर आशीर्वाद राहू द्या. आणि आता हे तुम्हाला मशीनची माहिती मी दिलेली आहे. प्राथमिक करून हे मशीन कसं घ्यायचं, कुठं घ्यायचं, तर NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी तुम्हाला हे मशीन पाहायला आणि खरेदी करायला मिळेल. मित्रांनो तुम्हाला सांगतो की ह्या मशीनचं वैशिष्ट्य, हे मशीन फोर स्ट्रोक असल्यामुळे ह्याला ॲव्हरेज जास्त आहे. दुसरी गोष्ट ताकद जास्त आहे. तिसरी गोष्ट ब्रँडेड आहे, शक्ती कंपनीचं ब्रँडेड मशीन आहे की जेणेकरून तुम्हाला सगळीकडे हे जे स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत. नवे नवे 2011 सालापासून आम्ही हे मशीन विकतोय आणि आज तागायत ज्यांचे ज्यांचे कोणाचं काय अडचण आली तर सगळ्यांना हे जे स्पेअर पार्ट आम्ही दिलेले आहेत आणि देत आहोत. आमच्याकडे स्पेअर पार्ट सुद्धा अवेलेबल आहेत. तर मित्रांनो खरेदी करण्यापूर्वी तुम्ही हे जाणून घ्या की कुठली मशीन खरेदी करताना स्पेअर पार्ट मिळतात का. त्याच पद्धतीने आमच्याकडे हे जे सगळे स्पेअर पार्ट मिस्त्री अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो दुसरं एक तुम्हाला सांगायचं म्हणलं तर Brush cutter म्हणलं की बऱ्याच शेतकरी बांधवांना अजून काय काय काम करतं आम्हाला सांगा. तर हे तुम्हाला गहू काढण्याचं सुद्धा काम करतं. रिपर म्हणून या ठिकाणी हे तुम्हाला अटॅचमेंट आपण फ्री ऑफ कॉस्ट मध्ये देत आहोत. तर हे रिपर आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो हे 80 दाती ब्लेड आहे. बघा या ठिकाणी 80 दाती ब्लेड आहे आणि हे काम तुम्हाला सुदर्शन चक्रासारखं ब्लेड आहे, एक नंबर काम करतं. बघा सुदर्शन चक्र कसं आहे, भगवान श्रीकृष्णाच्या हातामध्ये जसं सुदर्शन चक्र असतं तसं हे सुदर्शन चक्रासारखं, ह्याला सुदर्शन चक्र म्हणतात. तर हे काम तुमचं गवत कट करण्याचं काम हे मशीन करतं. तुमचं एवढं गवत असू द्या, किती असू द्या, डोक्या एवढं गवत असू द्या, हे सुदर्शन चक्र पूर्ण गवत काढतं. माझा एक मित्र आहे, तो मित्र तुम्हाला सांगायचं म्हणजे तर तो ही सुदर्शन चक्र नेऊन त्यांच्याकडे काही गायी आहेत, तो डेअरीचा चेअरमन आहे आणि त्यांच्याकडे गायी आहेत, स्वतःची दूध डेअरी आहे. तर तो काय करतात की ह्या सुदर्शन चक्रानं जे काही गायी गुरांना जे गवत पावसाळ्याच्या दिवसात आता हे गवत उठलंय बघा, तुम्ही इकडे बघू शकता. तर ह्या गवत काढण्यासाठी आणि ते गुरांना चारा म्हणून ह्या सुदर्शन चक्राचा एकच नंबर वापर होतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, माझे काही मित्र आहेत की त्यांनी हे मशीन नेलं आणि त्या मशीनचा वापर तुती कट करण्यासाठी करतात. आता तुम्हाला तुतीचा पाला, ते रेशीम उद्योग म्हणतात ना आपण, तर त्यासाठी ते तुतीचा पाला लागतो. ते तुती कट करण्यासाठी भरपूर कष्ट आहे. तर ते माझे शेतकरी बांधव सुद्धा ह्या मशीनचा वापर करून ते करू शकता काम. बाकी काम म्हणलं तर हे रोटरचं आहे, तुम्हाला 3 दाती ब्लेडचं पण तेच काम आहे. त्यानंतर हे स्टीमर आहे, हे वरचं वरचं गवत कट करतं आणि मल्चिंग तयार करतं बागेमध्ये. हे छान आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना ह्या मशीन ह्याचा वापर असं दोरीनं कुठं गवत कट होतं का असं वाटतं, पण निश्चितपणानं गवत कट होतं मित्रांनो. त्यानंतर हा रोटर आहे, तुम्हाला खत कालवणीसाठी, बुडामध्ये खत कालवणी त्यासाठी असेल, खड्डा करायचा असेल त्यात खत टाकायचं आणि मग मुजवण्यासाठी सुद्धा हे रोटरचा वापर होतो मित्रांनो. तर अशा पद्धतीचे 50 सीसी सगळ्यात टॉप मॉडेल आपण या ठिकाणी बघितलं. याची किंमत आता मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो किंमत किती? 30,000 रुपये किंमत आहे. 30,000 रुपये परवडत नाही तर ठीक आहे मित्रांनो, आपण काय करू, 30,000च्या ऐवजी 20,000 करू, नाही परवडत, ठीक आहे, काय करू आपण 20,000 ही जाऊ द्या, आपण असं करू आता या ठिकाणी ह्याची किंमत 15,000 रुपयाला तुम्हाला घरपोच देऊन टाकतो. चला तर या ठिकाणी बघा 15,000 रुपयाला या ठिकाणी हे फिक्स आणि फायनल किंमत राहील, बार्गेनिंग प्रकार होणार नाही, फोनवर कमी जास्त विचारू नका. तर या ठिकाणी फिक्स 15,000 रुपयाला तुम्हाला 50 सीसी 4 स्ट्रोक मशीन, रोटर, हे सगळं अटॅचमेंट साहित्य तुम्ही बघून घ्या, व्हिडिओच्या माध्यमातून सगळं बघा आणि तुम्हाला सगळं हे घरपोच येईल मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगायची राहिली, जे कोणी या NAVKRANTI AGRO या चॅनलचे सबस्क्राईब आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला पाठवा, तुम्हाला ही गिफ्ट वस्तू मिळणार आहे मित्रांनो. चेनसॉ आहे, तर मित्रांनो, ही जी चेनसॉ आहे ना, तर ही गिफ्ट वस्तू तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. बघा, चेनसॉ, लाकडं वगैरे तुम्ही कुठली लाकडं कट करू शकता याच मशीनच्या आधारे. 15,000 रुपये मध्ये 2,500 रुपये किंमत असणारी मशीन आहे मित्रांनो. गिफ्ट 2,500 रुपये गिफ्ट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पण वजा होणार नाहीत पैसे. ही गिफ्ट तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, पैसे वजा होणार नाहीत. पुन्हा म्हणू नका वजा करा. हे गिफ्ट आहे, गिफ्टला आमच्यातर्फे गिफ्ट असतं, कंपनीतर्फे नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे मशीन 2,500 रुपयाचं हे गिफ्ट, 15,000ची मशीन सोबत आणि घरपोच delivery, home delivery, free delivery तुम्हाला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. पण तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतरच हे मशीन मिळेल गिफ्ट, आणि पूर्ण पेमेंट भरायचं आहे. कारण का ज्या कोणी शेतकरी बांधवांना हे मशीन घ्यायचं आहे त्यांना बऱ्यापैकी आपलं दुकान माहिती आहे आणि त्यांनी व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा दुकान आम्ही दाखवतो. तुमचा विश्वास येण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कॉलवर मशीन बघू शकता. परंतु आता हे व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलंच. मित्रांनो, नवक्रांतीचे सगळे व्हिडिओ बघा, आमचा नक्कीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती आम्ही देतच असतो. पुन्हा एकदा धन्यवाद आणि लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब जरूर करा. एवढं तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो आणि तुमच्यासाठी हे आधुनिक काळामध्ये आधुनिक शेती करण्यासाठी आधुनिक मशिनरी, तुमचा शेतीचा ताण कमी व्हावा मित्रांनो, म्हणून साठी हे व्हिडिओ काढत असतो. कशी वाटला गिफ्ट? पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद. आणि जाता जाता सांगतोय, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. जय जवान, जय किसान.